वृत्तपत्र लेखक संघाचा सत्ताविसावा वर्धापन दिन समाजवादी प्रबोधिनी येथे तेवीस सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होणार. इचलकरंजी येथील सालाबादप्रमाणे वृत्तपत्र लेखक संघाचा वर्धापन दिन असंख्य पत्रलेखक, पत्रकार, जिज्ञासू बंधू भगिनी, वाचक वर्ग यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो. यावर्षीही अभिमानास्पद अविरत सेवा सोमवारी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता समाजवादी प्रबोधिनी इचलकरंजी येथे सत्ताविसावा वर्धापन दिनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे गडहिंग्लज येथील पत्रलेखिका सौ माधुरी कुंभीरकर यांच्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या वाचकांचं पत्रसंग्रहाचं पुस्तक प्रकाशन होणार आहे. प्रमुख पाहुणे माननीय श्री निखिल पंडितराव, कार्यकारी संपादक, दैनिक सकाळ, कोल्हापूर. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री समीर सिंह साळवे, पोलीस उपनिरीक्षक, इचलकरंजी विभाग उपस्थित राहणार आहेत. उपरोक्त विषयासंदर्भात या कार्यक्रमामध्ये अनेक विविध भागातील पत्रलेखक आवर्जून उपस्थित राहतात. सद्यस्थितीवर चाललेल्या महिलांच्यावर अत्याचार, आर्थिक राजकीय घडामोडी, निवडणूक आणि हुंडाबळी, कला, क्रीडा, सांस्कृतिक अशा विविध उपरोक्त विषयांवर पत्रलेखक लिखाण करून समाजामध्ये उज्ज्वल सामाजिक कार्य केल्यानेच अनेकांना न्याय मिळवून देत विविध विषय हाताळून वाचा फोडत असतात. असे कौतुकास्पद सामाजिक कार्य पत्रलेखक जोपासत असतात. अनेक पत्रलेखक युवा वर्ग तयार होण्यासाठीच पत्रलेखक संघाने सर्वांना निमंत्रण पत्र लेखक, पत्रकार, जिज्ञासू बंधू भगिनी, युवा वाचक वर्ग आवर्जून उपस्थित राहावे अशी आग्रहाची विनंती केली आहे. प्रसाद कुलकर्णी ज्येष्ठ सल्लागार, मनोहर जोशी सचिव, पंडित कोंडेकर उपाध्यक्ष, पांडुरंग पिसे अध्यक्ष, तसेच नारायण गुरबे, रमेश सुतार, संजय भस्मे, महेंद्र जाधव, महादेव मिंची, दिगंबर उकिरडे, अभिजित पटवा, गुरुनाथ म्हातुकडे, दीपक पंडित व सर्व सहकारी यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.